दी कराड अर्बन बँक शेड्यूल कराड या ठिकाणी आम्ही निषेध नो नोंदवलेला आहे. आम्ही जाहीर या वार्षिक सभेचे निषेध करतोय. आम्ही त्या ज्या ठिकाणी सभा भरवली त्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध लावून त्या ठिकाणी फलक वगैरे लावले. त्या ठिकाणी आम्ही जे ह्याच्यात जे सभासदांना धमक्या देणे, हे करणे, ह्या प्रकार जे प केलेले आहेत आत्ता प्रकार, आम्ही ह्यापुढे आयुक्त या कार्यालयात पुण्यात या ते त्यांच्या विरोधात तिथं उपोषण करणार आणि या बाबतीत त्यांनी दखल घ्यावी. आज महाराष्ट्र राज्यात अतोनात पाऊस चालू आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जे रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्या ठिकाणी कोयना दरवा दरवाजे सात फुटांनी उचललेला आहे. लोकांचे स्थलांतर चालू आहे. ह्या ह्या प्रकरणामध्ये यांनी आम्ही फक्त विनंती केली की बाबा या सभा वार्षिक सभा पुढे घ्यावी एवढी विनंती केली. त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत असताना शे दोनशे माणसं येऊन आमच्या जे पोलिसांनी आम्हाला संरक्षण दिलं त्या पोलिसाबद्दल आमचं धन्यवाद देतो. यापुढं असं जर या कराड अर्बननी अरेरावाची भाषा वगैरे केली या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही. यापुढे जर अर्बन बँकेने जर काही प्रकार करण्याचा प्रयत्न केला आम्ही पुणे कार्यालय या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार. आणि जे भोंगळ कारभार चालू आहे, जे एफ आय आर नोंद झालेले आहेत कराड पोलीस स्टेशन, न्यायालयीन चौकशी आणि सभासदांचे तक्रारदार या या ते न्यायालयीन चौकशी होणार का, या संचालक उत्तर देणार का, या बाबतीत जर संचालकांनी आम्ही अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत. या बाबतीत जर संचालकांनी जर आम्हाला उत्तर नाही दिलं त्या पत्रास आम्ही पुणे कार्यालय येथे जाऊन एक दिवस धरणे आंदोलन करणार याची नोंद घ्यावी या संचालकांनी. संचालकांनी याविषयी जबाबदार धरले जाईल. जर सभासदांना जे आंदोलकांना कोणतेही इजा काय झाल्यास हे संचालक मंडळ जबाबदार राहतील.
आज तुम्ही आंदोलन केलं, काय तुमच्यावर दबाव वगैरे काय वापरण्यात आलं?
दबाव वापरण्यात आला, अनेक तिथं प्रकार घडण्याचा शक्यता झाली होती. पोलिसांनी हस्तक्षेप करून तिथं थांबवण्याचा प्रयत्न केला. बॅनर लावू दिलेला नाही. आम्हाला एका कोपऱ्यात त्यांनी घालवलं पोलिसांनी. त्या ठिकाणी आम्ही शांततेत आंदोलन केलं. कुठलीही घोषणा दिलेली नाही आहे, कुठलं म्हणजे अनुचित प्रकार कुठलेही केलेले नाही आम्ही त्या ठिकाणी.
बोलणार की तुम्ही?
हा, बोल.
नाव तुमचं.
सांगितली.
मी स्वतः अशोक पाटील काले, बँकेच्या पूर्ण अंतर्भागामध्ये पर्यंत पोचलेला मनुष्य मी आहे. एकोणीसशे नव्वदपासून मी या बँकेचा हितचिंतक आणि क्रियाशील सभासद आहे. त्यामुळे मला बँकेमध्ये पहिलं काय चाललं होतं आणि सध्या काय चालू आहे याची पूर्ण मला जाणीव आहे. आत्ता जे आहे जे संचालक मंडळ, ते मला तरी असं वाटतंय घराणेशाही आणि धनदांडग्यांचे भला मोठा बाजार भरवलेला आज मी पाहिला. पण आजपर्यंत मी एवढ्या बँकांच्या सर्वसाधारण बँकेला हजर राहिलो, परंतु या चार वर्षामध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे की सुभाष जोशी म्हणजे स्वतः भाई ठाकूर समजतो. पण एक आज सांगतो वार्षिक मिटिंग दिवशी की अशोक पाटील हा जागृत सभासद आहे, जागृत देवस्थान आहे. ज्या दिवशी तुम्ही त्या खिडकीत हात घालशीला त्यावेळी मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बोटं तुमची छाटली जातील हे फक्त लक्षात ठेवा. कारण माझ्यावरती दशी रमांचे परोपकारी उपकार झालेले आहेत, त्यांचे त्यांचा पूर्ण माझ्यावरती पगडा असल्यामुळं माझं एवढं बँकेवरती प्रेम आहे प्रेम आहे. परंतु प्रेम ही लोक पाहून त्यांच्याकडे बघण्याची सुद्धा इच्छा नाही, ही माझी आज ठाम इच्छा आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार मंडळी, तुम्ही सर्व सातारा जिल्ह्यामध्ये फिरता, सहकारी संस्था पाहता, कृष्णा सहकारी साखर कारखाने आहेत, अन्नपूर्ती सह्याद्री कारखाने आहेत, कोणत्या कारखान्यापुढे बँकेच्या संचालकाचा जिवंत फोटो कुठे पुतळा तुम्ही कुठे पाहिला आहे का? जर नसेल पाहिला तर तुम्हाला आत्ता आज दाखवतो. कशासाठी हा पुतळा? बँक ही काय स्वतःच्या स्वमालकीची इस्टेट प्रॉपर्टी वाटली काय? म्हणजे तुमच्या नातवांडी परतुंडांनी म्हणावा हे आमचे आजोबा, हे आमचे पंजोबा, तर तो पुतळा ताबडतोब हलवावा ही माझी ठाम मागणी आहे. आणि बँकेचा मनमानी कारभार दोघांमध्ये चाललेला आहे. दोघं म्हणजे बँकेचे एम डी आणि अर्बन कुटुंब प्रमुख. याच्या व्यतिरिक्त या बँकेमध्ये कुठल्याही संचालकाला मान नाही, याचं संचालकांनी भान ठेवावं. तिसरा विषय, ज्या बँकेमध्ये कर्मचारी शिपाई म्हणून घेतले तेच आज या बँकेचे संचालक मंडळामध्ये संचालक कार्यरत म्हणून काम करतात. म्हणजे याचा अर्थ काय होतो समजून घ्या तुम्ही. ठीक आहे.
कुठली क्वालिटी त्यांना समजली हो, तुम्हाला समजली.
घेतलाय घेतलाय व्हिडिओ घेतलाय.
काय काढले त्यांनी फोटो? चला.
महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी अर्थवाहिनी असलेली कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, जवळजवळ पंच्याऐंशी हजार ते सत्याऐंशी हजार सभासद आहेत या बँकेचे आणि या बँकेचा हा भोंगळ कारभार आहे. या संदर्भात स्थानिक स सभासद शरद देव, अशोक पाटील, संजय चव्हाण, चंद्रकांत पवार, दशरथ पवार आदी सर्वांनी या मागण्या केलेल्या आहेत.
या या.